नमस्कार, मी श्रुती, कूक विथ ग्रॅनीमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. गोकुळाष्टमी अगदी दोन दिवसांवर आली आणि गोपाळकृष्णाला प्रिय असणारा गोपाळकाला तर व्हायलाच हवा. चला तर मग आपण साहित्य काय लागतंय ते पाहूया. ज्वारीच्या लाह्या एक कप, पोहे अर्धा कप, डाळवं दोन टेबलस्पून, पिठी साखर एक टेबलस्पून, बारीक मीठ चवीनुसार, आलं मिरची पेस्ट अर्धा टेबलस्पून, कैरीचं लोणचं एक टेबलस्पून, कोथिंबीर दोन टेबलस्पून आणि डाळिंबाचे दाणे एक टेबलस्पून. गोपाळकाला करण्यासाठी आपण येथे एक कप ज्वारीच्या लाह्या घेतलेल्या आहेत. कच्च्या लाह्यांमध्ये बरेचदा कचकच असते, म्हणून आता आपण ह्या लाह्या धुवून घेणार आहोत. थोड्याशा पाण्याने आपण त्या चांगल्या चोळून चोळून धुवायच्या आहेत, म्हणजे त्यातली सगळी कचकच निघून जाते आणि कच्च्या लाह्या दाताखाली येत नाहीत. धुतलेल्या लाह्या आपण चाळणीमध्ये घालून निथळून घेऊयात, म्हणजे त्यातलं सगळं जे खराब पाणी असतं ते खाली जातं आणि स्वच्छ लाह्या वरती राहतात. लाह्यातील पाणी निथळेपर्यंत आता आपण अर्धा कप पोहे घेऊयात. ते सुद्धा आपल्याला स्वच्छ धुवून आणि पाच मिनटं भिजवून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता धुतलेल्या लाह्यांचं पाणी किती खराब आहे. ह्यातच आपण पोहे धुतल्याचं पाणी काढूयात. हे सगळं खराब पाणी नंतर तुम्ही झाडांना टाकू शकता. आता आपले पोहे भिजायला फक्त पाच मिनटं लागतील. पाच मिनटं झालेली आहेत आणि आपले पोहे व्यवस्थित भिजलेले आहेत. ते आपण एका पसरट कढईमध्ये काढून घेऊयात. त्यात ॲड करूयात धुतलेल्या ज्वारीच्या लाह्या. नंतर घालूयात दोन टेबलस्पून डाळवं. ह्यालाच पंढरपुरी डाळ किंवा फुटाण्याची डाळ असंही म्हणतात. एक टेबलस्पून पिठी साखर. दही जर आंबट असेल तर पिठी साखरेमुळे त्याचा आंबटपणा निघून जातो. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मी इथं अंदाजे अर्धा ते पाऊण टेबलस्पून मीठ घातलं आहे. अर्धा टेबलस्पून आलं मिरची पेस्ट. आता हे कोरडे जिन्नस आपण पहिल्यांदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि नंतरच त्याच्यामध्ये बाकीचे जिन्नस टाकूयात. आता त्यात ॲड करूयात एक टेबलस्पून कैरीचं लोणचं किंवा तुम्ही नुसता लोणच्याचा खार घातला तरीसुद्धा चालू शकतं.
लोणच्याच्या खारामुळे काल्याला चमचमीतपणा येतो. प्रत्येक घटक घातल्यानंतर व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. प्रत्येक जिन्नस काल्यामध्ये व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. आता घालूयात स्वच्छ धुतलेली आणि बारीक चिरलेली दोन टेबलस्पून कोथिंबीर. कोथिंबीर घातल्यावर सुद्धा ती मिक्स करून घ्यायची आहे. एक टेबलस्पून डाळिंबाचे दाणे पुन्हा हलवून घेऊयात. आपले सगळे जिन्नस घालून झालेले आहेत. आता आपण सगळ्यात शेवटी घालणार आहोत एक कप दही. या दह्यामध्ये मी अर्धा कप दूध मिक्स करून घेतलेलं आहे आणि ते छान फेटून घेतलं होतं, त्यामुळे दह्यामधले सगळे लम्स रिमूव्ह झालेले आहेत. तुम्हाला दिसत असेल दही किती छान आणि प्लेन दिसत आहे. अशा पद्धतीने आपला सगळा गोपाळकाला तयार झालेला आहे. आमचे लाडके बाळकृष्ण गोपाळकाल्याची वाट बघतायत. चला दाखवा त्यांना नैवेद्य आणि करा प्रसाद ग्रहण. गोकुळाष्टमीला हा काला तुम्ही नक्की करून बघा आणि कसा झाला आहे ते मला कमेंट करून कळवा. Thank you.